श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, पितृदोष जेव्हा आपल्या पाठीमागे लागत असतो त्याचे उपाय आपल्याला आणि त्याची शांती करणं आणि पितृदोष घालवणं खूप गरजेचं असतो. मंडळी, जेव्हा पितृदोष होतो, आपल्या पाठीमागे लागतो, तेव्हा त्याचे अनेक कारणं आपल्या पाठीमागे अनेक साडेसाती मागे लागत असते. मंडळी, या व्हिडिओमध्ये सविस्तर ही माहिती देणार आहे की आपल्या घरामध्ये जेव्हा एखादं पिंपळाचं झाड उगवतं त्या झाडाचं निरसन कसं करावं, दुसरी गोष्ट पितृदोष कसा घालवावा, तिसरी गोष्ट पितृदोषाचे लक्षण आपण कसे ओळखावे आणि पौष महिन्यामध्ये पितृदोष आपला मागे लागला असेल तर पौष महिन्यामध्ये मेन म्हणजे या महिन्यामध्ये पितृदोष घालण्याचे नियम काय आहेत आणि ते कधी करावे ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा. एक लाईक तुमचा खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काही माहिती तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट, तुम्ही ही माहिती ऐकत असेल तर मला please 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 comment Shri Swami Samarth लिहायला एक सेवा म्हणून विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया की आपल्याला पितृदोष असेल तर आपल्या पाठीमागे कोणतेही कामामध्ये यश न येणं, घरामध्ये सतत आजारपण, घरामध्ये भांडणे टंटे, घरामध्ये एकोबा नाही आणि पूर्ण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. मेन म्हणजे आपल्या घरामध्ये पिंपळाचं झाड उगवलं तर पिंपळाचं झाड उगवणं, पिंपळाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा नारायणाचा वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. असे शास्त्रामध्ये बरेच उपाय आहेत की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या बऱ्याच समस्या, बऱ्याच अडचणी आपल्या नाहीशा होतात. त्याचा एक मुहूर्त असतो, त्याचा एक काळ असतो. पिंपळाच्या झाडाचं खूप महत्त्व आहे. असे अनेक वृक्ष आहेत, त्या वृक्षामध्ये देवी देवतांचा वास असतो. जेव्हा आपल्या मेन दरवाजा, आपल्या मेन भिंतीवर एखादं पिंपळाचं झाड उगवलं तर त्याचं निरासन कसं करायचं? ते झाड उगवणं एवढं सोपं नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये अलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते तेव्हा आपल्या दरवाजामध्ये किंवा भिंतीमध्ये, आपल्या घराच्या चौकोनामध्ये कोणत्याही एका दिशेला पिंपळाचं झाड उगवत असते. पिंपळाचं झाड उगवल्यानंतर त्याच्या मुळ्या इतक्या आतमध्ये असतात की आपल्या भिंतीला तडा जाण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, पिंपळाच्या झाडाची जो व्यक्ती दर रविवारी दुपारच्या वेळेला कच्चं दूध आणि अर्घ्य देतो, मनोभावे पूजा करतो, राईच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करतो, त्याच्या जीवनातला 99% पितृदोष नाहीसा होत असतो. दुसरी गोष्ट, पिंपळाचं झाड आपल्या दरवाजामध्ये किंवा घराच्या भिंतीवर उगवलं तर त्या व्यक्तीनं पिंपळाचं झाड कसं त्याचं निरासन करावं? तर पिंपळाचं झाड आपल्याला ते काढून टाकायचं असेल तर पिंपळाचं झाड काढण्याच्या पहिले 42 दिवस मनोभावे त्या पिंपळाची पूजा करायची आहे. दररोज पिंपळाला अर्घ्य द्यायचं आहे पाण्याने आणि दररोज दिवा प्रज्वलित करायचा आहे. श्री हरी विष्णूचा दररोज त्या झाडाच्या नावाने आपल्याला एक माळ जप करायचा आहे. 42 दिवस झाल्यानंतर रविवार पाहून ते झाड व्यवस्थित काढून दुसऱ्या ठिकाणी लावता आलं पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे. आणि रविवारच्या दिवशी भर दुपारी आपल्याला ते झाडाचं निराशन म्हणजे काढून दुसऱ्या ठिकाणी लावायचं आहे. त्याची 42 दिवस पूजा झाली पाहिजेत, नाही तर आपल्या पाठीमागे एवढी साडेसाती लागते, एवढी दरिंद्री लागते, एवढी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये शिरत असते. कारण त्या पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी माता आणि श्री हरिविष्णूचा वास असतो. आणि अलक्ष्मी घरामध्ये जेव्हा शिरते का नाही, तिचं निरसन घरामध्ये आपण दर दिवाळीलासुद्धा रात्री 12 वाजता आपल्या घरातली जुनी केरसुनी घेऊन मागच्या भिंतीपासून तर समोरच्या दरवाजा, मुख्य दरवाजापर्यंत अलक्ष्मीला घराबाहेर काढत असतो. अलक्ष्मीला घराबाहेर काढणं पण इतकं सोपं नसतं, पण अलक्ष्मी घरामध्ये ठेवणंसुद्धा पण ते सोपं नसतं. म्हणून जी लोकं ज्यांना पितृदोष आहे त्या लोकांनी पौष महिन्यामध्ये दररोज दक्षिण दिशेला आपल्याला एक राईच्या तेलाचा पौष महिना संपेपर्यंत दक्षिण दिशेला राईचा तेलाचा दिवा संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला दररोज प्रज्वलित करायचा आपल्या पूर्वजांच्या नावानं. दुसरी सेवा, पितृदोष दूर होण्यासाठी दररोज तुम्हाला आपल्या पितृदेवाला अर्घ्य द्यायचे. दक्षिण दिशेला तुम्हाला एक जल आपल्या पूर्वजांच्या नावाने एक जल एक लोटा तुम्हाला काळे तीळ टाकून तुम्हाला दक्षिण दिशेला पूर्वजांच्या नावाने एक जल पूस म्हणजे पौष महिना संपेपर्यंत जल अर्पण करायचं आहे. तिसरा पितृदोष दूर होण्यासाठी ही सेवा आहे की तुम्हाला आपल्या पूर्वजांचा काहीतरी आपल्या वर नाराजी असेल, आपल्याकडून त्यांचा अपमान झाला असेल, आपल्याकडून कोणत्याही त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील, त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दररोज तुम्हाला दक्षिण दिशेला तुम्ही राईचा तेलाचा दिवा तुम्ही जसा प्रज्वलित करता तसाच तुम्हाला पौष महिन्यामध्ये दररोज दुपारच्या वेळेला कच्चं दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाला कच्चं दुधाने अर्घ्य द्यायचं, हे दुपारी करायचं आहे. तुम्ही दररोज करू शकला नाहीत तर रविवारी, दर रविवारी पौष महिन्यामध्ये असं 12 महिने केलं तर खूप चांगलं. तर रविवारी पिंपळाच्या झाडाला कच्चं तुम्हाला कच्च्या दुधाने अर्घ्य द्यायचं आहे. धूप, दीप, फुलं आणि कुठला पण एका मिठाईचा प्रसाद ठेवायचा आहे. पितृदोष दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. ही एक सेवा करायची, यांना 100% पितृदोष दूर होत असतो. पितृदोष दूर होण्यासाठी पौष महिन्यामध्ये पिंडदान करू शकता, तिळाचं दान करू शकता, तिळाचा अर्घ्य देऊ शकता आणि दररोज एक माळ तुम्हाला दक्षिण दिशेला त्या पूर्वजांचा फोटो लावून तुम्हाला पितृदेवाचा मंत्र नित्यसेवामध्ये आहे, ओम पितृदेवाय नमः. तर आपल्याला पितृदोष दूर होण्यासाठी, पितरांची शांती करण्यासाठी आपल्याला हे उपाय करणं खूप गरजेचं आहे. जर पौष महिन्यामध्ये हे उपाय केले तुम्ही तर 100% तुमचा पितृदोष दूर होईल आणि पितृसेवाचा तुम्हाला तो पितृ आपले पूर्वज जे आहेत ते तृप्त होतील आणि त्यांचा भरभराटून आशीर्वाद मिळेल. आता पितृदोष दूर करण्यासाठी पुढचा उपाय हा आहे की पिंपळाच्या झाडाला आपण जसं दुपारच्या वेळेला अर्घ्य देतो कच्च्या गाईच्या दुधाने, तसंच तुम्हाला पिंपळाच्या झाडाला रोज तुम्हाला 12 महिने ही जर सेवा तुम्ही केली तर तुम्हाला काळे तीळ पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि काळे तीळ पाण्यामध्ये टाकून पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. जर दुधाचं नाही जमलं तुम्हाला तर तुम्हाला काळे तीळ टाकून पाण्यामध्ये पिंपळाच्या झाडाला अर्घ्य द्यायचं आहे. ही सेवा शक्यतो दुपारी केली तर खूपच चांगलं आहे. जर दुधाचं नाही जमलं तर हे करायचं आहे. आणि दक्षिण दिशेला दररोज तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला आपल्या घरामध्ये पूर्वजांचा एक फोटो आपल्याला लावायचा आहे आणि त्या फोटोच्या समोर एक आसन टाकून तुम्हाला पितृदेवाच्या नावाने एक माळा जप दररोज तुम्हाला पौष महिन्यामध्ये करायची आहे. जर तुम्हाला पौष महिन्यामध्ये दररोज नाही जमलं, वर्षभर तुम्हाला सेवा करायची आहे तर दर अमावस्याला तुम्हाला एक माळ जप तुम्हाला पूर्वजांच्या फोटोच्या समोर बसून तुम्हाला ओम पितृदेवाय नमः ही एक माळ मनोभावे तुम्हाला त्यांच्या पितरांच्या शांतीसाठी, पितृदोष लागला तर पितरांची शांती करणं खूप गरजेचे आहे. कारण पितृदोष आपल्या पाठीमागे लागला तर प्रत्येक अडचणीचा सामना आपल्याला करावा लागत असतो. म्हणून एक माळ जप करायची आहे. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर दररोज घरामध्ये सायंकाळच्या वेळेस हनुमान चालिसाचं पठण करा. दररोज गीतामध्ये भगवद्गीतामधला एक अध्यायाचं कोणताही म्हणजे भगवद्गीतामधला तुम्हाला हे 15वा अध्याय 11वा अध्याय तुम्ही भगवद्गीतामध्ये तुम्ही भगवद्गीताचा वाचू शकता किंवा श्री हरी विष्णूचे विष्णू चालिसाचं पठण करू शकता. समजा भगवद्गीता नसेल, तुम्हाला भगवद्गीतामधला अध्याय कोणता पठण करू आठवला नाही तर कमीत कमी भगवत चालिसा हनुमान चालिसाचं दररोज सायंकाळच्या वेळेस 100% तुमचा पितृदोष निघून जाण्यासाठी ही सेवा करा. पुढचा उपाय हा आहे की पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला पितृांची सेवा करण्यासाठी, आपले पूर्वज तृप्त करण्यासाठी जसं जमेल तसं प्रत्येक अमावस्याला त्यांना जी वस्तू आवडती, ज्या त्यांच्या अधुऱ्या इच्छा आहेत ते त्यांच्या नावाने गरीब लोकांना परिस्थितीनुसार तुम्ही त्यांना दान द्या, दान करा. कारण जेवढं आपल्या पितरांच्या नावानं आपण दान केलं तेवढं आपल्याला त्याचं दुप्पट तिप्पट फळ प्राप्त मिळतं. तुम्ही पसाभर दिलं तर तुमच्या हातामध्ये मावणार नाही एवढं त्यांचं परत फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून कोणतीही सेवा केली तर मनोभावे करा, मन मोठं करून करा, मन मोठं ठेवा आणि मग सेवा करा. दुसरी गोष्ट, पितृदोष दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाचा मी तुम्हाला आपल्या घरामध्ये उगवला असेल तर 42 दिवस सेवा करून तुम्हाला त्याचं तर्पण करून तुम्हाला निरासन कसं करायचं हे सांगितलेलं आहे. पितृदोष लागला असेल तर शांती कशी करावी, सेवा कोणत्या कराव्या, दक्षिण दिशेला दिवा प्रज्वलित करावा, ह्या सविस्तर सेवा मी सांगितलेला आहे. असा तुम्ही तुमचा पितृदोष तुम्ही दूर करू शकता. तर ही सेवा आवडली असेल, ही माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मेन म्हणजे व्हिडिओला शेअर करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.